S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. साई सोशल ग्रुपतर्फे साई भंडारा व भजन संध्याचे आयोजन. मराठी कलावंत संदीप पाठक, गौरव ढोकळे, विनोद कुमावत यांची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त असे, सातपूर म्हाडा कॉलनी येथील साई सोशल ग्रुपतर्फे चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त साई भंडारा व साई भजन संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिकमधील मानाची पालखी समजल्या जाणाऱ्या या पालखीला मान्यवरांतर्फे सन्मानचिन्हही देण्यात आली. यावर्षी साई सोशल ग्रुपतर्फे प्रथमच अठरा फुटाची मूर्तीही शिर्डीला नेण्यात आली होती. यावेळी मराठी कलावंत संदीप पाठक तसेच मुलगी पसंत आहे या मालिकेतील गौरव ढोकळे, गायक विनोद कुमावत आदी उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सातपूर म्हाडा कॉलनी येथे संपन्न झाला. भंडाऱ्याचे व भजन संध्याचे आयोजन या ग्रुपतर्फे करण्यात आले होते. यावेळी बोलताना आयोजक आणि स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना साईराम. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी साई सोशल ग्रुप आयोजित चौदाव्या वर्धापना दिनानिमित्त साई सोशल ग्रुपने भव्य साई भंडारा आणि साई भजन संध्या यांचा कार्यक्रम घेतलेला होता. आणि ह्या वेळेस नाशिकमधली सर्वात मोठी मूर्ती ही साई सोशल ग्रुपने अठरा फुटांची भव्य दिव्य मूर्ती शिर्डीला नेलेली होती. त्याचप्रमाणे शिर्डीला ज्या लोकांनी आम्हाला पालखीला मदत केली, तसेच नामांकित बिल्डर जसे बालाजी कन्स्ट्रक्शन, शिवशंभू कन्स्ट्रक्शन, विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन, बाकी जे साई भक्त असतील, डॉक्टर बेनके झाले, अशा बऱ्याच लोकांनी आम्हाला मदत केली. मदत केल्यामुळे आम्ही ह्यावेळेस साई सोशल ग्रुपने एक सन्मान चिन्ह प्रदान करण्याचं ठरवलं आणि सगळ्यात मोठी मोलाचं सहकार्य M I D C police चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारंडे साहेब असतील किंवा त्यांच्याबरोबरचा पूर्ण स्टाफ असेल, हे कायमस्वरूपी आम्हाला मदत करतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला ते पोलीस कार्यरत करून आमचा कार्यक्रम सुखमय आणि एकदम चांगल्या रीतीने पार पाडून घेत असतात. त्याच पद्धतीने जेवढे कोणी म्हाडातले साईबाबा मंदिरातले आरतीला येणारे असतील किंवा म्हाडा कॉलनी परिसरातील सर्व साईभक्त असतील, त्यांनी नानावीर यांचा कार्यक्रम हा भजनाचा कार्यक्रम एकदम चांगल्या आणि सुंदररित्या त्यांनी आयोजित केलेला होता साई सोशल ग्रुपतर्फे आणि यांनी श्रवणाचा कार्यक्रम केला. त्याच्यामुळे साई भंडारा पण एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद पूर्ण सातपूर नगरीतील लोकांनी दिला.
यासाठी सर्वात प्रत्येक न्यूज चॅनलचे आभार का तुम्ही आम्हाला प्रत्येक घरोघरी आणि न्यूज तुमची प्रसारित करून आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी सहकार्य करत असतात. असेच आम्हाला कायमस्वरूपी सहकार्य करत राहा. आणि ज्याला कोणाला तेरा फेब्रुवारी रोजी परिक्रमेला यायचे असेल त्यांनी उद्या संध्याकाळी आमच्याकडे नाव नोंदवा. का परिक्रमा काय असते हे पण तुम्हाला लक्षात येईल आणि परिक्रमेचं महत्त्व काय, साईबाबांनी परिक्रमा का चालू केलेली होती आणि परिक्रमेचं महत्त्व काय आहे हे तुम्ही जाणून घ्या. येत्या तेरा तारखेला भव्य दिव्य कार्यक्रम असा महाराष्ट्रात परिक्रमेचा असतो. या कार्यक्रमाला तुम्ही आवर्जून एकदा परिक्रमा करा. जशी साईबाबांची साई पालखी असते तशी साईबाबांची साई परिक्रमा असते. ज्या साईबाबांच्या वाटेवर साईबाबा जसे चाललेले आहेत त्या वाटेवर आपल्याला चालून साईबाबांसारखंच आपल्याला त्यांचे गुण आपल्या अंगामध्ये अवतरून आपल्याला सर्व घराघरामध्ये साई साईबाबांचं स्थान काय आहे किंवा साईबाबांवर होणारे टीकास्त्र जे खोट्या पद्धतीने चालतात त्या पद्धतीने लोकांना साईबाबा काय आहे आणि साईबाबा हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं दैवत कसं असू शकतं हे तुम्हाला शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर कळेल. ओम साईराम.
जय. साई सोशल ग्रुपचे जे पण कोणी पदाधिकारी असतील, ज्यांनी मेहनत घेतली आणि मेहनत घेते आणि भविष्यात पण मेहनत घेणार, त्याच्यात आमचे नाना भोसले आहेत, नितीन वाघ आहेत, रवी भोसले आहेत, गणेश आहेत, प्रवीण क्षीरसागर आहे, मी स्वतः संस्थापक आहे, आमचे भूषण दिवाण आहेत, रवी पाटील आहेत, त्यानंतर आमचे संकेत भोसले आहेत, शिवा भागवत आहे आणि उमेश महाले आहेत. फक्त सर्व शेवटी एकच सांगेल का साईबाबा समजायला वेळ लागतो, पण समजल्यानंतर वेळ लागतं. त्याच्यामुळे हे वेळ आम्हाला शिर्डीपर्यंत घेऊन जातं. या गोष्टीचा अभिमान वाटतो. ओम साईराम. साई बाबा की जय.
या कार्यक्रमाप्रसंगी दीपक थोरात, रवींद्र भोसले, भूषण दिवाण, उमेश सहाने, बाळा नागरे, रवी पाटील, भुरा कुमावत, संकेत भोसले, गणेश बाराहाते, सागर कुमावत, उमेश महाले, सचिन दुसाने, गणेश लहुडकर यांसह मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे.